नाही, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष उद्या बीडमध्ये येणार आहेत. मी त्यांचं खरंच स्वागत, मनातून स्वागत करते आणि त्यांना मला असं विनंती करायची आहे की त्यांनी फक्त हाय प्रोफाईल मॅटरमध्ये अशा पत्रपरिषद घेण्यापेक्षा खरंच खाजगी क्लासेसमध्ये मुली सुरक्षित आहेत का, दादा भुसे साहेबांनी ज्या एसओपीज लावलेल्या आहेत शिक्षण मंत्री म्हणून, त्याची प्रॉपर अंमलबजावणी हे खाजगी क्लासेसवाले करतायत का, जे मालक आहेत ते, त्याच्यावर मॉनिटरिंग करण्यासाठी त्यांनी खाजगी क्लासेसला पर्सनली भेट द्याव्या. आणि केज तालुक्यात एका गतिमंद मुलीवर बलात्कार झालाय, तिला बिचारीला ईमेल तुमचा माहिती नसतो, गाव कसा बाहेरची ती मुलगी असते, तिलाही तुमची सगळी यंत्रणा माहिती नसते, तर तिला काय तिला काय मदत करता येईल, एकशे चौसष्टचा जबाब तिचा घेण्यासाठी तिला काय मदत करता येईल, यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. तिसरं असं आहे की विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि मला वाटतं त्यांना राज्य महिला आयोग हे कशासाठी स्थापन झालेलं आहे, त्यामध्ये काय तरतुदी आणि काय अधिकार अध्यक्षांना दिलेले आहेत ते कदाचित त्यांना माहिती नाही. त्या फक्त पोस्टमनच्या कामात गुंतलेले आहेत. इकडचा ईमेल तिकडे पाठवणे, तिकडचा इकडे फॉरवर्ड करणे, याच्या व्यतिरिक्त त्या काही काम करत नाही, त्यामुळे त्यांना माहिती नाही. मला त्यांना विनंती करायची की बावीस तारखेपर्यंत अधिवेशन आहे ताई, तुम्ही एक काम, तुम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींचे प्रश्न जे तुम्हाला अनुभवाला आलेले आहेत आणि तुमच्या जे लक्षात आलंय की इथं कुठल्या इथं कायद्याची अंमलबजावणी प्रॉपर का होत नाही, इथं धोरण लकवा का आहे, महिलांच्या ज्या एनजीओज असतील म्हणा किंवा भरोसा सेल असेल किंवा दक्षता समिती असेल, पोक्सोची कमिटी असेल, लैंगिक अत्याचाराच्या कमिटी असतील, जिल्हाधिकारीच्या अधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली काही कमिटीज असतात, त्याच्या कुठेही बैठका सध्या होत नाही. म्हणजे सगळीकडं महिला आणि मुलींच्या प्रश्नावर उदासीनता महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्र हे महिला आणि मुलींच्या अत्याचाराच्या विरोधात क्राईम कॅपिटल बनत चाललंय. तुमचं नाही, तुम्ही विधिमंडळाच्या अधिवेशनात जावं आणि शासनाला तुम्ही तुमचे अनुभव आलेल्याच्या शिफारशी कराव्या. मग ते बालविवाह रोखण्यासाठीच्या असतील, विनयभंग रोखण्यासाठीच्या असतील, बलात्कार रोखण्यासाठीच्या असतील, हुंडाबळी हुंडाबळी हे काम त्यांना चिल्लर वाटतं सर, हुंडाबळी हे काम त्यांना चिल्लर वाटतं. हुंडाबळीच्या केसेस डायरेक्ट होत नसतात, प्रत्येक पोलीस स्टेशनला काहीतरी त्याची तक्रार असते आणि त्या तक्रारीच्या एनसी पोलीस नोंदवतात आणि त्यामुळे पुढचे गंभीर गुन्हे घडतात. तर त्यामुळे त्यांची जी वाय सुरक्षा आहे ना ती का काढावी ते मी सांगते तुम्हाला. त्या महिला आणि मुलींच्या कुठल्याही प्रश्नावर जीवावर उदार होऊन कधीच काम करत नाहीत, त्यामुळे त्यांना सुरक्षेची काय गरज आहे? त्या जर जीवावर उदार होऊन काम करत असतील तर त्यांना झेड सुरक्षा द्यावी, ही मी विनंती करणारी बाई आहे. नाही, आता खाजगी क्लासेसला मी तेवीस वर्ष झालं काम करते. मी सगळ्या खाजगी क्लासेसला भेटी देते, तिथं मुलींचे काही प्रश्न आहेत का विचारते आणि तुम्हाला मी खात्रीने सांगते की एखाद्या क्लासला मी भेट दिली तर त्यातली एखाद दुसरी मुलगी तरी मला फोन केल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळी मी नंबर देते त्यावेळी एखाद दुसरी तरी मुलगी मला फोन करते. पण दुर्दैवाने मी आपल्या माध्यमांसमोर जबाबदारीने सांगते की ज्यावेळी ती मुलगी मला सांगते त्यावेळी पालक पण हो हो म्हणतात आणि आम्ही ज्यावेळी तक्रार द्यायला जातो त्यावेळी दुसऱ्या दिवशी फोन येतो की नको, आमच्या मुलीची बदनामी होईल. आणि हे वास्तव आहे, हे सत्य आहे. काम करत असताना असे अनुभव येतात.
मग मुलींना आणि महिलांना हा स्टिग्मा जो आहे की केस केली की बदनामी होते, हा स्टिग्मा काढून टाकण्यासाठी सुद्धा आमच्यासारख्या महिलांनी आणि या ज्या यंत्रणा आहे शासनाच्या त्यांनी त्यांना विश्वास दिला पाहिजे की तक्रार करणं म्हणजे काही फार मोठा अपराध, म्हणजे तक्रार करणं हाच अपराध जर वाटत असेल तर कशा महिला आणि मुली सुरक्षित राहणार हो?